बातमीपत्रामध्ये आता पाहणार आहोत सकाळच्या महत्त्वाच्या शंभर बातम्या. सुरुवात करूया. Devendra Fadnavis आंच्या सागर बंगल्यावर गाठीभेटींना वेग आलाय. भाजपच्या नवनिर्वाचित आमदारांनी फडणवीसांची भेट घेतली. जिंतूरचे आमदार मेघना बोर्डीकर आणि गांधी चौकात आतिषबाजी करण्यात आला आणि शपथविधी सोहळा पाहण्यासाठी कार्यकर्ते उत्सुक असून लातूरमधील कार्यकर्ते मुंबईकडे रवाना झाले. Devendra Fadnavis आंची विधिमंडळाच्या गटनेतेपदी निवड झाल्याबद्दल वरणगाव शहरात भाजपतर्फे फटाके फोडून जल्लोष करण्यात आला. माजी नगराध्यक्ष सुनील काळे, मनोहर सराफ यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. Devendra Fadnavis यांची नेतेपदी निवड होताच वर्धेमध्ये फटाके फोडून जल्लोष करण्यात आला. भाजप महिला आघाडी आणि युवा मोर्चाच्या कार्यकर्त्यांनी एकत्र येत सोशलिस्ट चौकात आनंदोत्सव साजरा केला. यावेळी फडणवीसांच्या समर्थनार्थ जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. भाजपच्या वतीनं वाशीतील छत्रपती शिवाजी महाराज चौकात जल्लोष करण्यात आला. कार्यकर्त्यांनी एकमेकांना लाडू भरवत आनंद साजरा केला. Devendra Fadnavis यांना मुख्यमंत्रीपद मिळणार असल्यानं कार्यकर्त्यांमध्ये उत्साह दिसून आला. पिंपरी चिंचवडमध्ये भाजप पदाधिकाऱ्यांनी फटाके फोडत पेढे वाटून जल्लोष केला. Devendra Fadnavis यांची गटनेतेपदी निवड होताच कार्यकर्त्यांनी आनंद व्यक्त केला. मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंच्या शपथविधीसाठी नागपुरातून लाडक्या बहिणी मुंबईसाठी रवाना झालेल्या आहेत. फडणवीसांच्या नागपूर दक्षिण पश्चिम मतदारसंघातील महिला मुंबईतील शपथविधीला हजर राहणार आहेत. आमदार दीपक केसरकर यांचा एक व्हिडिओ चांगलाच व्हायरल होतोय. ग्रामदैवत पाटेश्वराचं दर्शन घेत केसरकरांनी मंत्रिपदासाठी गाऱ्हाणं घातलं. त्यांचा व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. राज्यातील जनतेनं आम्हाला कौल दिल्यानं आमची जबाबदारी वाढली आहे, अशी प्रतिक्रिया मुरलीधर मोहोळ यांनी दिली आहे. तसंच Eknath Shinde उपमुख्यमंत्री होतील की नाही हा त्यांचा वैयक्तिक विषय असल्याचंही मोहोळ म्हटले. Eknath शिंदेना आता त्यांना भाजप काय आहे हे कळालं असेल अशा शब्दात अंबादास दानवे यांनी टोला लगावलेला आहे. तसंच जय पराजय होतच असतो, जनता पुन्हा आम्हाला साथ देईल असं दानवे म्हटले. सत्ता आली म्हणून मस्तीत यायचं नाही, मराठ्यांशी बेईमानी करायची नाही, नादाला लागायचं नाही असा थेट इशारा मनोज जरांगे पाटलांनी दिलाय. सत्ता स्थापन झाल्यावर सामूहिक आमरण उपोषणाची तारीख जाहीर करण्याचीही माहिती जरांगे यांनी दिली आहे. राज्यात स्थापन होणाऱ्या नवनिर्वाचित मंत्रिमंडळाचा शपथविधी सोहळा आज गुरुवारी आझाद मैदानावर होणार आहे. त्यानिमित्तानं मुंबईत कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आलाय. सोहळ्यासाठी किमान पाच अतिरिक्त पोलीस आयुक्त, पंधरा पोलीस उपायुक्त आणि एकोणतीस सहाय्यक पोलीस आयुक्त तैनात करण्यात येणार आहेत. बंगालच्या उपसागरातील फेंगल चक्रीवादळामुळे संपूर्ण राज्यात पावसाला पोषक वातावरण निर्माण झालेलं आहे. दरम्यान या चक्रीवादळाच्या प्रभावामुळे मुंबईमध्ये बुधवारी पहाटे काही भागात हलक्या सरी कोसळल्या. दरम्यान मुंबईच्या किमान तापमानात अवघ्या तीन दिवसात सात पूर्णांक सात अंशांनी वाढ झाली आहे. फेंगल चक्रीवादळामुळे राज्याच्या दक्षिणेकडील भागात बाष्पयुक्त वारे आल्यामुळे ढगाळ वातावरण निर्माण झालेलं आहे. दरम्यान दक्षिण कोकण आणि मध्य महाराष्ट्रात पुढील दोन दिवस हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. देशातून सेंद्रिय अन्नपदार्थांच्या निर्यातीमध्ये गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये वाढ झालेली आहे. सेंद्रिय अन्नपदार्थांच्या उत्पादनात कर्नाटक आघाडीवर आहे, तर महाराष्ट्र तिसऱ्या क्रमांकावर आहे.
देशातील पहिल्या मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन प्रकल्पाच्या कामाला गती मिळालेली आहे. गुजरातमध्ये या प्रकल्पाची वेगात कामं सुरू असून आता या राज्यातही प्रकल्पांच्या कामांनी वेग घेतलाय. या प्रकल्पातील महत्त्वाचा टप्पा असलेला पहिला बेस स्लॅब टाकण्याचं काम नुकतंच पूर्ण झालंय. महापरिनिर्वाण दिनानिमित्त जय्यत तयारी करण्यात आली आहे. महिलांसाठी स्वतंत्र पिंक टॉयलेट्स, हिरकणी कक्ष, शुद्ध पाण्यासाठी आरो प्लांट, अतिरिक्त प्रसाधनगृह अशा सुविधा उपलब्ध करण्यात आल्या. राज्यातील मुलींना शिक्षणात प्रोत्साहन देण्यासाठी राज्य सरकारच्या उच्च आणि तंत्रशिक्षण विभागानं यंदा मोफत शिक्षण योजना लागू केली. सीईटी सेल राबवण्यात आलेल्या यंदाच्या प्रवेश प्रक्रियेत व्यावसायिक अभ्यासक्रमांमध्ये मुलींच्या प्रवेशांचा टक्का वाढल्याचं दिसत असून गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा मुलींचे प्रवेश चव्वेचाळीस हजारांनी वाढलेले आहेत. पुणे महानगरपालिकेचा कारभार आता अधिकाधिक पारदर्शक आणि गतिमान होणार आहे. महापालिकेच्या वतीनं केली जाणारी कामं नागरिकांना घर बसल्या पाहणं शक्य होणार आहे. पुढील काही महिन्यातच ही सुविधा नागरिकांसाठी उपलब्ध होणार आहे. म्हाडाच्या मुंबई मंडळाच्या दोन हजार तीस घरांच्या सोडतीतील दोन हजार सतरा पैकी चारशे बासष्ट विजेत्यांनी घरं परत परत केली आहेत. परत करण्यात आलेल्या या घरांसाठी आता प्रतीक्षा यादीवरील विजेत्यांना संधी देण्याचा निर्णय घेण्यात आलाय. त्यानुसार चारशे बासष्ट पैकी चारशे सहा घरांसाठी प्रतीक्षा यादीवरील विजेत्यांना संधी देण्यात आली आहे. सूर्या प्रादेशिक पाणीपुरवठा प्रकल्पातील दुसऱ्या टप्प्याचं काम संथ गतीनं सुरू आहे. त्यामुळे दुसरा टप्पा कार्यान्वित करण्यासाठी मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाला मुदत गाठता येणार नसल्याचं चित्र आहे. त्यामुळे दुसरा टप्पा कार्यान्वित करण्यासाठी जून दोन हजार पंचवीसचा मुहूर्त ठरलाय. सायन हॉस्पिटलमध्ये I V F centre सुरू केलं जाणार आहे. महापालिकेच्या अखत्यारीतील सायन हॉस्पिटलमध्ये अत्याधुनिक I V F centre उभारण्यात आलं असून ते जानेवारीपासून सुरू होणार आहे आणि त्यामुळे रुग्णांना दिलासा मिळाला आहे. दादर येथील इंदू मिलच्या जागेवर उभारण्यात येणाऱ्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाचे केवळ सत्तेचाळीस टक्के काम पूर्ण झालंय आणि त्यामुळे या प्रकल्पाची डिसेंबर दोन हजार पंचवीस ही डेडलाईन पुन्हा एकदा हुकण्याची शक्यता असून काम पूर्ण होण्यास डिसेंबर दोन हजार सव्वीस उजाडण्याची शक्यता आहे. हिवाळी अधिवेशनाची तारीख अधिकृतपणे अजूनही जाहीर झाली नसली तरी अधिवेशनाची तयारी मात्र जोरात सुरू आहे. मुंबईतील विधिमंडळ सचिवालय बारा तारखेपासून नागपुरात येत असल्याची माहिती आहे. कुपोषित मुलांच्या बाबतीत महाराष्ट्र देशात दुसऱ्या क्रमांकावर असल्याची माहिती समोर आली आहे. उत्तर प्रदेशात सर्वाधिक अठ्ठेचाळीस टक्के तर महाराष्ट्रात सत्तेचाळीस पूर्णांक सात टक्के मुलं कुपोषित आहेत. राज्यातील जमीन मोजणीसाठी लागणारा वेळ सहा महिन्यांवरून तीन महिने करण्यात आलाय. मात्र मोजणीचा दर वाढवण्यात आलाय. मोजणीसाठी पूर्वीच्या दरामध्ये दुपटीनं वाढ करून आता नियमित मोजणी करताना दोन हेक्टरसाठी आता दोन हजार रुपये मोजावे लागणार आहेत. यंदाच्या दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाचा मालमत्ता कर भरण्याची अंतिम मुदत एकतीस डिसेंबर असल्यामुळे मुंबई महापालिकेकडे कर वसुलीसाठी एक महिन्यापेक्षा कमी कालावधी उरलाय. अद्याप दोन हजार पाचशे ब्याण्णव कोटी वसुलीचं लक्ष्य प्रशासनापुढे आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त राज्य शासनानं सहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मुंबई शहर आणि उपनगर जिल्ह्यात सार्वजनिक सुट्टी जाहीर केली आहे. याबाबतचा शासन निर्णय बुधवारी जारी करण्यात आलाय.
आता एक मोठी बातमी, नागपूर मुंबई विमानाचं तिकीट महागलेलं आहे. शपथविधी सोहळ्यासाठी मुंबईला जाणाऱ्यांची संख्या वाढल्यानं हे दर वाढवण्यात आलेले आहेत. तब्बल वीस हजार पर्यंत तिकिटाचे दर पोहोचले. राज्याचे मुख्यमंत्री म्हणून Devendra Fadnavis हे शपथ घेणार असल्यानं नागपूरकर चाहते मुंबईला मोठ्या प्रमाणात जात आहेत. दरम्यान विमानाचं तिकीट महागल्यानं अनेकांना रेल्वे किंवा रस्ते मार्गाने जावं लागतंय. रेल्वेच्या कर्मचारी युनियनच्या निवडणुकीसाठी मतदान प्रक्रिया सुरू झाली असून ती सहा डिसेंबरपर्यंत चालणार आहे. जवळपास अकरा वर्षानंतर ही निवडणूक होते. मध्य रेल्वेचे सुमारे चौऱ्याण्णव हजार कर्मचारी आणि पश्चिम रेल्वेचे नव्वद हजारांपेक्षा अधिक कर्मचारी या निवडणुकीत आपला हक्क बजावणार आहेत. मुंबईतील आझाद मैदानावर शपथविधी सोहळा होणार असून या सोहळ्यामुळे वाहतुकीत बदल करण्यात आलेले आहेत. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते वासुदेव बळवंत फडके चौकादरम्यान वाहतूक बंद असणार आहे. मरीन लाईन्स ते वांद्रे दरम्यानच्या कोस्टल रोडचं काम अंतिम टप्प्यात आलं असून आता मुंबई महापालिका दुसऱ्या टप्प्यातील वर्सोवा भाईंदर कोस्टल रोड प्रकल्पाच्या कामाला गती देत आहे. वर्सोवा ते दहिसर या अठरा पूर्णांक सत्तेचाळीस किलोमीटरच्या कोस्टल रोडसाठी पालिकेनं कंत्राटदार निश्चित केल्यानंतर आता या प्रकल्पाला सागरी व्यवस्थापन क्षेत्राची, केंद्राची आणि राज्याची परवानगी मिळालेली आहे. कुलाबा ते सिप्झ मेट्रो तीन मार्गिकेच्या बीकेसी ते कफ परेड या दुसऱ्या टप्प्यातील मार्गाचं अठ्ठ्याऐंशी पूर्णांक एक टक्के काम पूर्ण झालंय. त्यामुळे आता या मेट्रो मार्गिकेच्या कामानं गती पकडली असून जून दोन हजार पंचवीस पर्यंत या दुसऱ्या टप्प्यातील मार्गिकेवर मेट्रो सुरू होण्याची शक्यता आहे. मुंबईसह कोकण वगळता महाराष्ट्रात कमाल तापमान सरासरी एवढं आहे, तर किमान तापमान पाच अंशांपेक्षा अधिक असल्यानं राज्यात एकाएकी थंडी कमी झाली आणि त्यामुळे आठ डिसेंबरनंतर राज्यात पुन्हा थंडीची चाहूल लागण्याची शक्यता आहे. पिंपरीच्या हिंजवडी येथे महाराष्ट्र केसरी असलेला पैलवान याचा जिममध्ये व्यायाम करताना हृदयविकाराच्या धक्क्यानं मृत्यू झालाय. पैलवान पारखी याचे बारा डिसेंबरला लग्न होणार होतं. घडलेल्या या संपूर्ण घटनेवर आता गावावर शोकपळा शोककळा पसरली आहे. प्रसिद्ध सिद्धिविनायक मंदिराचा आता उज्जैनच्या धर्तीवर कायापालट करण्यात येणार आहे. दरम्यान यासाठी वास्तुशास्त्रीय सल्लागाराची निवड करण्यात आली आहे, तर सुशोभीकरणासाठी चारशे त्र्याण्णव कोटींची तरतूद करण्यात आली आहे. गेल्या नऊ महिन्यात देशातील प्रमुख शहरात चार कोटी रुपयांपेक्षा अधिक किमतीच्या घरांची विक्री वाढल्याची माहिती एका कंपनीच्या सर्वेक्षणात पुढे आली आहे. या विक्रीमध्ये अव्वल क्रमांक दिल्ली एनसीआरनं गाठला असून तिथे या कालावधीत पाच पूर्णांक पाच हजार आठशे पंचावन्न घरांची विक्री झाल्याची नोंद झाली आहे. मेट्रो मार्गिकेवरील स्वच्छतागृहांमधील अस्वच्छता आणि असुविधेची तक्रार आता मोबाईल ॲपद्वारे नोंदवता येणार आहे. त्यासाठी मुंबई मेट्रो संचालन मंडळानं टॉयलेट सेवा हे ॲप सुरू केलं असून त्यावर अंधेरी पश्चिम ते दहिसर मेट्रो दोन अ आणि गुंदवली ते दहिसर मेट्रो सात मार्गिकेवरील तीस स्थानकांवरील स्वच्छतागृहांची माहिती देण्यात आली आहे. मुंबईमध्ये ब्लू रॉक पिजन म्हणजेच कबुतरांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे. दरम्यान कबुतरांना खाण्यासाठी कडधान्य न टाकण्याचं आवाहन मनपाकडून करण्यात आलंय. संबंधितांच्या विरोधात दंडात्मक कारवाई करण्याचा इशारा देण्यात आलाय.
छत्रपती संभाजीनगरमधील मोंढा परिसरात अवैधरित्या गॅस रिफिलिंग करत असलेल्या ठिकाणी पोलिसांनी छापा टाकला. या छाप्यात दोन लाख बावन्न हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. पुण्यात भर दिवसा एका टोळक्यानं कॉलेजच्या तरुणावर हल्ला केला. गरवारे महाविद्यालयाच्या बाहेर तरुणाचा पाठलाग करत त्याच्यावर कोयत्यानं वार करण्यात आले. मैत्रिणीबद्दल अफवा पसरवल्यानं हे कृत्य करण्यात आलं. फोंडा घाटात इंधनाच्या टँकरला आग लागली. टँकर पेटल्यानं घाटातील वाहतूक खोळंबली. दरम्यान जीवितहानीबाबत अद्याप कोणतीही माहिती मिळालेली नाही. लोणावळ्याच्या टायगर पॉइंट मार्गावरील घाटात पर्यटकांच्या चारचाकी कारनं पेट घेतला. गाडीमधून धूर येताच सर्व प्रवासी बाहेर पडले. आगीचं कारण अद्याप अस्पष्ट असून आगीमध्ये कार जळून खाक झाली आहे. जिममध्ये व्यायाम करत असताना हृदयविकाराच्या झटक्यानं पैलवानाचा मृत्यू झाला. मृत पैलवान विक्रम पारखी मुळशी तालुक्यातील माण या गावचे रहिवासी असून त्यांच्या निधनानं परिसरात शोककळा पसरली आहे. हिंगोलीच्या एसटी बस स्थानकात बसमध्ये चढताना चोरट्यानं महिलेच्या गळ्यातील मंगळसूत्र लंपास केलं. या घटनेनंतर बस थेट पोलीस स्थानकाबाहेर उभी करण्यात आली. दरम्यान पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून पसार चोरट्याचा शोध घेतला जातोय. जळगावच्या बहाळ येथील चमेली बोरांच्या उत्पादनात आणि दरातही घट झाली आहे. परतीच्या पावसाचा आणि बदलत्या हवामानाचा फटका बसलाय. जळगाव जिल्ह्याच्या हातगावमध्ये मोतीमाता यात्रेला सुरुवात झाली आहे. यात्रोत्सवानिमित्त कुस्ती स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. ही कुस्ती स्पर्धा पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. जळगाव जिल्हा पोलीस दलाच्या क्रीडा स्पर्धा उत्साहात पार पडल्या. पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांच्यासह अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी गाण्यांच्या तालावर ठेका धरला. जळगाव जिल्ह्याच्या महिंदळे गावातील भैरवनाथ बाबा यांच्या यात्रा उत्सवाला सुरुवात झाली आहे. यात्रेनिमित्त बैलगाडा शर्यत पार पडली. तर आजचा अतिशय महत्त्वाचा आणि मोठा दिवस आहे, कारण आता काउंटडाऊन सुरू झालेला आहे. Devendra Fadnavis हे मुख्यमंत्री पदाची शपथ आज घेणार आहेत. तसंच दोन उपमुख्यमंत्री देखील आज त्यांचा शपथविधी पार पडणार आहे. याकडे या सगळ्या बातम्यांकडे आपलं लक्ष असणारच आहे. मात्र त्याआधी आता एक तुम्हाला महत्त्वाची आठवण करून द्यायची आहे. या सगळ्या महत्त्वाच्या बातम्या आणि तुमच्या कामाच्या बातम्या देखील तुम्ही तुमच्या मोबाईल फोनवर पाहू शकताय. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, आमच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला भेट देणं गरजेचं आहे. आम्हाला फेसबुक, यूट्यूब, ट्विटर आणि इंस्टाग्रामवर फॉलो करा. तिथे वेळोवेळी प्रत्येक बातम्यांचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आणि आता बातमीपत्रामध्ये